त्याचबरोबर तर आज आणि काल जवळपास ही स्पर्धा चालू झाली ना, या स्पर्धेमध्ये आधीमध्ये आम्हाला सहकार्य केलं आहे ते रामदादांना पंचांच्या भूमिकेत. रामदादाला विनंती करतो की आपण या स्पर्धेचा मान सन्मान जरूर स्वीकारा. सातत्याने सहकार्य काय आहे वयाचा, खऱ्या अर्थानं रामदादाचा आपण वय पाहिलं ना तर मित्रांनो वयाच्या पंधराव्या वर्षापासून या खेळाडूला आम्ही पाहतोय. आम्ही रिटायर झालो परंतु ते रिटायर होत नाहीये. आता जवळपास एकोणपन्नासवं वर्ष त्यांना चालू आहे. आणि मी तर म्हणेन की वयाच्या पंधराव्या वर्षापासून या क्रिकेट संघामध्ये ज्या खेळाडूंच्या विरोधात मॅच खेळलेल्या आहे मी, त्याच खेळाडूला अजूनही खेळताना ती दहशत निर्माण करताना आपण पाहतोय. दरम्यान आयोजकांच्या वतीने आपण आणखीन विनंती करूया, या स्पर्धेमध्ये या संपूर्ण स्पर्धेचा आखोदेखा खेळ घरबसल्या आपण लाईव्ह टेलिकास्ट पाहिला, ती लाईव्ह ब्रदर्स इव्हेंट चे ऑनर्स आपण त्यांना विनंती करूया की या स्पर्धेचा मान सन्मान नक्कीच आपण स्वीकारा. आपण आयोजकांना विनंती करतोय की आपण आपल्या शुभातून अर्थातच ब्रदर्स लाईव्ह टेलिकास्ट नक्कीच आपण पाहिला आणि त्यांचं या स्पर्धेच्या माध्यमातून मान आणि सन्मान खऱ्या अर्थानं आकर्षकता. दरम्यान आपण विनंती करूया आयोजक खऱ्या अर्थानं एकविरा आई माऊली क्रिकेट क्लब पोदी सर्व खेळाडूंना आपण विनंती करूया की आपण आपल्या शुभ हातून खऱ्या अर्थानं ज्यांच्याकडून या स्पर्धेला आकर्षकता ट्रॉफ्या मिळाल्यात त्यांचा मान सन्मान करण्यासाठी नक्कीच आपण आयोजकांना विनंती करूया. आणि नक्कीच सतीश दादा सालुंके यांना आम्ही विनंती करतो की आपण आमचा मान सन्मान नक्की स्वीकारा. टीम एकविरा आई माऊली क्रिकेट क्लब पोदी सर्व खेळाडूंना विनंती करतोय की आपण खऱ्या अर्थानं ज्या माणसाने या स्पर्धेसाठी आकर्षकता ट्रॉफ्या दिल्यात आणि त्यांचं या स्पर्धेमध्ये मान आणि सन्मान नक्कीच केला जातोय. त्याचबरोबर त्या एकविरा आई माऊली क्रिकेट क्लब पोदी पुन्हा एकदा आम्ही विनंती करतोय की आपण आपल्या शुभातून खऱ्या अर्थानं विजय पुजारी साहेब यांचं या स्पर्धेच्या माध्यमातून नक्कीच स्वागत करावं. माऊली क्रिकेट एकविरा आई माऊली क्रिकेट क्लब पोदी आयोजित ही स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये मान्यवरांचा मान आणि सन्मान जरूर आपण करताना पाहतोय.
पुन्हा एकदा टीम एकविरा आई माऊली क्रिकेट टीम आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण आपल्या शुभातून पुरुषोत्तम भुजबल नाना अर्थातच यांचं या स्पर्धेमध्ये नानांचं या स्पर्धेमध्ये जरूर आपण स्वागत करावं. अर्थात अतिशय चांगली क्रिकेटची स्पर्धा आणि या चांगल्या क्रिकेटच्या स्पर्धेमध्ये अतिशय चांगला क्रेज दाखवला आहे. असं ग्राउंड आणि आयोजन खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर प्रथमतःच आयोजन आम्ही घडवलं आणि या आयोजनाला तुमची साथ मिळाली म्हणून हा आयोजन आम्ही पार पाडताना पाहिलं. दरम्यान आपण एकविरा आई माऊली क्रिकेट टीमला विनंती करतोय की आपण आपल्या शुभातून अनिल जहा साहेब यांचं या स्पर्धेमध्ये नक्कीच स्वागत करावं. या स्पर्धेमध्ये अतिशय दर्जेचे व्यक्तिमत्व आणि त्याचबरोबर त्या या स्पर्धेमध्ये त्यांचा मान आणि सन्मान नक्कीच करताना आपण संपूर्ण टीमला पाहतोय. असाच आशीर्वाद जो आहे ना तुमचा याच क्रिकेटच्या खेळावरती असाच या मुलांवरती राहू द्या, जेणेकरून वर्षानुवर्ष ही स्पर्धा आता आम्हाला घडवतील. दरम्यान त्याचबरोबर आपण आयोजकांच्या वतीनं विनंती करूया की आपण आपल्या शुभातून यस, डेफिनेटली आपण जातो या मैदानाच्या आतमध्ये. ज्या खेळाडूला या स्पर्धेचा बेस्ट क्षेत्ररक्षक, ज्या खेळाडूंना टोटल सात विकेट आपल्या हातामधून पकडल्यात, दोन्ही संघामधून एक खेळाडू आहे ज्यानं सात विकेट घेतलेत, चार संघामधून एक खेळाडू आहे ज्यानं जवळपास आपल्या हातामधून सात विकेट घेतल्या. तर बेस्ट क्षेत्ररक्षक खऱ्या अर्थानं आपण पाहिलं ना, खऱ्या अर्थानं ज्या खेळाडूंना वैयक्तिक सात विकेट खऱ्या अर्थानं आपल्या हातामधून झेल टिपले, तर बेस्ट क्षेत्ररक्षक आपण विनंती करूया. टीम वांगणी संघाचा मोहन ठरलाय बेट बेस्ट क्षेत्ररक्षक, ज्या मोहननं सात विकेट आपल्या हातामधून पकडलेत तोच मोहन ठरलाय the best क्षेत्ररक्षक वांगणी टीमचा.
कोणतरी या, कोणतरी या, कोणतरी या, एक
तो नसेल तर वांगणी टीम आपला खेळाडू या इकडे एक
एक
आहे का? तो गेला असेल तर तुम्ही एक जण या खेळाडू.
एक जण या ना.
मोहन नाही आहे, परंतु एक खेळाडू त्यांचं सहकार्य करताना जरूर आपण पाहतोय. The best fielder, ज्या खेळाडून सात विकेट आपल्या हातामधून जरूर पकडल्यात, तोच खऱ्या अर्थानं बेस्ट क्षेत्ररक्षकाचा मानकरी ठरलाय. त्याचबरोबर तर आपण विनंती करूया, ज्या गोलंदाजानं जवळपास जवळ आपण विचार केला ना तर आपल्या गोलंदाजीमधून सात विकेट घेतलेत. चला चारही टीमला आपण विनंती करूया आपण, आपण समोर यावं. चारही टीमला विनंती करतो की आपण समोर यावं. आपापला झालेला बॅटल वांगणी टीम चला जवळ या, आपण समोर या समोर. दरम्यान आपण सत्यजित साळुंकेंना विनंती करतो की आपण आपल्या शुभातून ज्या खेळाडूंना सात विकेट घेतली त्या संपूर्ण मॅच मध्ये आकर्षकता गोलंदाजी केली तो ठरलाय the best bowler. This is the team Batan संघाचा रवी, ज्या रवीनं टोटल सात विकेट आपल्या नावावरती लावलेत आणि अतिशय आक्रमकता गोलंदाजी केली, तोच गोलंदाज ठरलाय the best क्षेत्ररक्षक. अर्थात आकर्षक ट्रॉफी आणि सबस्क्राईब ग्रिप, कारण या स्पर्धेसाठी बेस्ट क्षेत्ररक्षक आणि त्यासाठी शूज होते, परंतु ते शूज कदाचित कॅन्सल झालं, त्यासाठी थोडं कॅश प्राईज आहे ती बुटं आणण्यासाठी. येणेकरून ती कॅश प्राईज का देतो माहिती आहे का पोरांनो, की जी बुटं आपण आणू ना कदाचित ती नंबर त्या नंबराला ती बुटं कदाचित एखाद्या खेळाडूला होत नाही आहे, यासाठी कॅश प्राईज आपल्याला दिली तीच बुटं आणण्यासाठी. तर बेस्ट बॅट्समन ज्या खेळाडूनं तेहतीस बॉलमध्ये एकशे बारा धावा टोकल्यात. आपण विनंती करूया पुरुष पुरुषोत्तम दादा भुजबल यांना विनंती करतोय, ज्या खेळाडूनं तेहतीस बॉलमध्ये एकशे बारा धावांची बहादार केली केली, परंतु हार्ड लक आणि बॅड लक क्रिकेटमध्ये होत असतं. आपण विनंती करूया, this is the team Kopri संघाचा भरत ठरला आहे the best batsman, तेहतीस चेंडू एकशे बारा धावांची बहादार खेळी करणारा खेळाडू जरूर आहे, परंतु पिक्चर अभी बाकी आहे. Best series, the best series आपण विनंती करूया मान्यवरांना. यस, आपण सतीश साहेबांना विनंती करूया की मालिकावीर कूलर आणि आकर्षक ट्रॉफी खऱ्या अर्थानं आपण पाहिलं ना तर मित्रांनो आता थंडी लागतो, परंतु याच्यानंतर एका महिन्यानंतर हा कूलर तुम्हाला उपयोगी जरूर पडेल.
छत्तीस चेंडू आणि एकशे वीस धावांची बहारदार खेळी करणारा the best सिरीजचा मानकरी ठरलाय. दिस is the खेळाडू ज्याचं नाव आहे खांदा टीमचा कोण असेल? यस, डेफिनेटली नवनाथ नाईक ठरलाय the best सिरीजचा मानकरी. अतिशय चांगला दर्जेदार खेळाडू, छत्तीस बॉल मध्ये एकशे वीस धावांची बहारदार खेळी करणारा खेळाडू जरूर आहे. नवनाथसाठी जोरदार टाळ्या खांदा टीम. थर्टी सिक्स बॉल एकशे वीस रन आणि अतिशय सिरीजचा मानकरी. त्याच दरम्यान आपण विनंती करूया प्रथमतः क्रमांक ज्यांच्याकडून या स्पर्धेला जरूर स्पॉन्सरशिप झालाय, आपण सतीश साहेब सालुंके यांना विनंती करतोय की आपण आपल्या शुभातून प्रथम पारितोषिक
Fourth fourth fourth
आपण अनिल जहा साहेबांना विनंती करतोय की चौथा क्रमांकाची ट्रॉफी ती आपल्या शुभातून वांगणी टीमला द्यावी. खऱ्या अर्थानं वांगणी आणि भातान टीम होती, यामध्ये कदाचित वांगणी भातान टीमला जर फायनल ठोकले असती तर तिसरा क्रमांक वांगणी टीमला मिळाला असता, परंतु इथे रनरअप संघ झाला आणि या स्पर्धेमध्ये आपण पाहिलं तर चौथ्या क्रमांकाचा मान आणि करी आपण पाहतोय. खऱ्या अर्थानं अनेक वर्ष ज्या व्यक्ती महत्वाने आपला देशाची सेवा केली आणि खऱ्या अर्थानं अनिल जहा साहेब म्हटलं तर आर्मी मॅन आहेत आणि ते त्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या मित्रांनो, कारण देशाचं संरक्षण आणि आपलं संरक्षण करणारे हे अनिल जहा साहेब खऱ्या अर्थानं आर्मी मॅन आणि त्यांच्या शुभातून आज वांगणी टीमला चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक देताना जरूर आपण पाहतोय.
पुजारी साहेब पुजारी साहेब
तिसरा क्रमांक देण्याकरिता आपण विजय पुजारी साहेब यांना विनंती करतोय की आपल्या शुभातून थर्ड क्रमांक अर्थात द्यावा. मी विनंती करतोय तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी टीम कोपरी, चला सगळे खेळाडू या, ते आहेत तेवढे तरी घेऊन ये भरत, कारण एकट्यावरती क्रिकेट अवलंबून असताना तर क्रिकेट आजभर पोहोचला कुठे असता हे नक्कीच आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. थर्ड क्रमांक कोपरी टीमसाठी जोरदार टाळ्या. त्याचबरोबर आपण सेकंड प्राइज आपण विनंती करूया पुरुषोत्तम भुजबळ नाना.
सेकंड प्राईज
चला आपण एकविरा माऊली एकविरा आई माऊली क्रिकेट टीम पोदी या संघाला विनंती करतोय की आपण आपल्या शुभातून दुसऱ्या क्रमांकाची जी ट्रॉफी आहे ना ती नक्कीच आपल्या शुभातून द्यावी. टीम भातन टीम रनर अप संघ या टीमसाठी जोरदार टाळ्या. आकर्षक ट्रॉफी व या स्पर्धेचा कॅश प्राईज नक्कीच आपण पाहतोय. अतिशय आत्मविश्वास या स्पर्धेचा नक्कीच आपल्याला पाहायला मिळाला. चार दिवस ही स्पर्धा रंगली, चार दिवस ही स्पर्धा गाजली आणि या चार दिवस मध्ये एका दिवसामध्ये आपण पाहिलं ना, जो टीम मॉर्निंग टीमनं पराभूत केला होता, अर्थात आपण विचार करतो तर सतीश साहेब सालुंकी त्या टीम मॉर्निंग टीमचे कॅप्टन, परंतु मला असं वाटलं की एवढ्या मोठ्या टीमच्या विरोधात हे कसे खेळतात. यस, आपण विनंती करतोय सर्व मान्यवरांना की आपण चारही मान्यवर आहेत त्या सर्वांनाच विनंती करूया की फर्स्ट क्रमांकाची ट्रॉफी खांदा टीमला नक्कीच आपल्या शुभातून ती ट्रॉफी नक्कीच द्यावी. अर्थात आपण पाहिलं तर या स्पर्धेमध्ये सतीश साहेब सालुंकी यांच्याकडून मिळालेल्या ट्रॉफ्या, त्याचबरोबर अनिल जहा साहेब, त्याचबरोबर अर्थात पुरुषोत्तम भुजबळ नाना आणि त्याचबरोबर आपण विचार केला ना, यस डेफिनेटली पुजारी सर यांच्या शुभातून खांदा टीमचा, खांदा टीम संघाचा, खांदा टीमसाठी जोरदार टाळ्या. डेफिनेटली चार दिवसाची स्पर्धा आपण इथेच थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.